अरे अरे,
परत परत.
एवढा डेंजर आवाज करतोय.
बस घ्या. हा, परत जातोय.
ए.
घे, फुगव, फुगव ताई.
गायत्रीला.
आता आपण खेळणार आहे ग्लास उडवणे गेम. तर 6 ग्लास मांडलेले आहेत. एक एक ग्लास घ्यायचा मध्ये आणि तो लाईनच्या बाहेर ते टेबलच्या बाहेर पाडायचा फुग्याने.
फुगा फुगाचा पण
अरे मग
असं पण होऊ शकतंय, असं पण.
काय डोकं चालू?
ए, अन्वी, अन्वी, काहीतरी सूचना दे.
काय अन्वी, काय बाबा?
बोल.
काय बाई?
काय अन्वी?
चिटिंग करणे मनाई आहे.
अन्वीला आता गुड मॉर्निंग झालेली आहे नाही अन्वी?
अरे धड गेम खेळताय. आता वाट लावणार आहे.
आता मॉर्निंग झालेली आहे.
चल चला पटकन, टाइम नाही.
गेम खेळताय तर चिटिंग काय करायची?
चला मग चालू करू पटापट.
फुगा फुगून ठेवतो आणि
आधीच फुगा फुगून ठेवतो.
आधीच करतो. इथं फुगा फुगाची मारामार.
हे इथं डोले बाहेर निघतात.
तो डोले बघ, डोले.
कोण रेडी का?
चला चालू करू आपण.
बॅकग्राऊंड म्युझिक लावा.
का मम्मी, टायमिंग नाही चालू केला.
आता राहू दे.
1 2 3 करा.
घ्या आई, टाइम तिकडे हसू नका, घ्या.
स्ट्रॅटजी.
बाद झाला, घ्या.
घे.
घ्या पटकन.
वा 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 वा, उडव उडव पटकन पटकन फुगव.
घ्या घ्या.
फुगवा फुगवा.
बस झाला, घ्या मोठा.
बस बस बस, मोठा झाला.
नाही.
घ्या घ्या घ्या.
फुगवा फुगवा फुगवा.
फुगवा.
फुगव, धरून ठेव.
पटकन, टाइम चाललाय.
हा, बस.
बस बस बस.
उरवा बाहेर. हा.
हा, घ्या दुसरा पटकन.
शाबास, दुसरा घे.
फुगवा फुगवा.
फुगवा. इकडे गायत्री, गायत्री, गायत्री.
गायत्री गायत्री. घे घे. घ्या घ्या घ्या.
हो, गायत्रीला घ्या.
सोडा हवा, सोडा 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 हवा सोडा.
घ्या. हा, घ्या, बस झाला.
बस चला, बस काय.
बस झाला, घ्या.
या स्ट्रॅटजी वापरली. दोन घेऊन.
घ्या घ्या घ्या. हा, घ्या.
हा, बरोबर बरोबर.
आई बघ, आई बघ.
हा, घे, झाला.
चालेल होतं.
वा, दुसरा, तिसरा.
शाबास.
हे मम्मी फास्ट उडीत. हा ना, नाही येता पण एवढं करू शकतो.
हो.
अरे यो यो कधीच एकच.
बस बस.
आई घ्या. आई बस, घे घे.
ओ काकी, तू घ्या चल.
अरे बस, जाऊ दे.
ए, राहू दे ग बाई, राहू दे.
दोन.
घ्या.
ए, हसू नका यार प्लीज.
हे सहा जास्त होतात रे, फुगवून फुगवून म्हणा.
मग काय दम जाते सगळं.
ए, चारच.
अरे, हा, घ्या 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 घ्या.
हे सहा जास्त
हा.
हा मग
होतात. बस का?
राहू दे, होऊ दे, त्यांच्या टायमिंगमध्ये होतील तेवढं होऊ दे.
एक पाड.
नाही ना, टायमिंग नाही किती पण.
हा.
अरे ते मम्मीसाठी कठीण आहे, तुम्ही लगेच 2-2 मिनिटात उडवाल.
हा.
हा, हे पण यांच्यासारखे.
सोडा नाही, सोडा. एवढं स्लो काय? सोडा ना डायरेक्ट.
काकी त्याला पाडला असं.
फक्त पाठून टाक.
ए, त्याच्या तिच्या आईला बोलू नको, हे बघ चुकायला लागली.
हा, आता तो उचल.
अन्वी का आला?
तो घे.
आई.
ना.
क्रॉस नका, क्रॉस नका, क्रॉस नका आई.
सरळ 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 सरळ
वाचला, घे घे घे.
या साईडला.
फुगवा फुगवा.
सरळ.
आता इकडे घे जरा थोडासा.
बस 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 बस.
बस. आई, आतमध्ये या.
आतमध्ये गेला.
काकी दाबा एकदा.
हा.
आतमध्ये या.
हा.
हा, अरे 2:48 होता बहुतेक.
हो, किती आला?
दोन. अरे पण हा जरा फास्ट झाला.
ओके, 2:48.
2:48 होता.
48 होता.
2 मिनटं 48 मिनटं झाली मम्मीला लागलेली आहेत.
ए, पण तो अरे शिट.
चला, चांगला आहे.
राहू दे.
काकी, कधी एवढंच बाबा काही होता दमलो.
आहे तसं ते.
ती लगेच पुसते
चला मग,
दुसरी लाव.
हा.
आता आपला
थांब, माझ्या परत लाव.
नाही, काकींची.
विवेक खेळणार आहे.
कुठून घेतली?
रेडी निकिता?
काकींच्या इकडे.
1 2 स्टार्ट.
नाही, तिकडून वाट लागेल.
कुठं आहे तुम्ही? ती दाखव कुठं आहे.
तिकडं माझ्या समोरच आहे बघ ना, एवढं
याचा फास्ट होईल.
अरे अरे,
परत परत.
एवढा डेंजर आवाज करतोय.
तो असा नाही गेला.
ए, जरा मागे घे तो.
त्याने
कप बरोबर नाही घेतलेला टेक्निक
बस.
हा.
मध्ये तो हुशार आहे बघा. अरे असती.
मी तर हारले.
अब क्या होगा?
तुम्ही हरले बाबा आधीच.
मी पण हारले.
टाइम लावले का?
लावले.
झाला.
एक नंबरला.
यस, एक नंबर. या आता समजतं.
अरे.
नाही राहिला.
ढकलला.
काय ग?
अरे भारी ते.
हा ना, त्याने टेक्निकच हे काय एक नंबरच येईल आता.
यो पहिला नंबर.
फुकशी ना त्या.
अगं आवाज डेंजर येत आहे.
मग काय?
विनर तूच आहेस विवेक, तूच आहेस.
विनर तूच आहेस.
मी फुगवतो पण मला असं येणार नाही लवकर.
मला तर एवढा
फुगवायला जमतं, मला उडवायला नाही जमत. तो बघ, एकच फुग्यात उडवतो डायरेक्ट.
हो,
बघ ना.
उडवतो रे भारी. एकच मिनिट झाले रे.
कुठला? माझं तर एवढंच फुगत जमलं इथे.
मस्त बोलते.
1:10.
एकदा फक्त.
1:10.
वा,
विनर आज डिक्लेअर करा.
1 minute 10 second.
ए, मीच आहे का आता?
हा.
तिसरा बाबू.
Good good.
स्क्रीनशॉट घेतला का?
चला आता,
ए, कप द्या, कप ठेव, कप ठेव.
मेरे को नहीं खेलना.
ते आपलं नाही करते.
मुझे मला पण नाही खेळायचा.
चला आता तिसरा नंबर अपेक्षा येते.
तुमच्यापेक्षा काहीतरी मला पण नाही.
मुझे करो नाही.
रेडी का?
रेडी. हा.
चल.
सावी कोणी?
मी. येतोय येतोय येतोय.
मी पण आहे.
सगळा दमलो टाकला.
अरे यार, मला फुगवताना प्रॉब्लेम आहे.
हिनी पण नेलं एक एक एक.
तुला आहे कॉम्पिटिशन विवेक.
हा.
विवेक आहे, कॉम्पिटिशन फुल आहे.
एक गंमत रे, असं नाही करायचा.
आहे, करू शकता तुम्ही.
हा.
ए, दिस is legal.
ते असं नाही करायचं बाबा. एक आपण असं नाही करायचं.
चालतं.
काय चालतंय आधीच कसं काय नाही.
हा मग करायला पाहिजे ना मध्ये मध्ये.
ए बाई, माझ्या पुढे गेली.
माझं तर हसू
ए, ग्लास मागे.
उय, ओ.
ए, पाच वाचवली.
विवेक.
पाच तुम्हाला.
ए, पाचच आहे.
अगं यो सहावा आहे.
नाही, चारच आहे.
नाही नाही.
नाही, एक उचलला.
अगं दे मग.
सहावा इकडे उचलला एक ना.
हा, मी नाही घेतला रे.
हा, झालं.
टाइम एक मिनिट पण नाही झाला अजून.
आय.
कंप्लीट झाला, एक मिनिट पण नव्हता झाला.
विनर
बापरे,
एक मिनिट पण
विनर
एक मिनिट.
नव्हता झाला.
माझ्या पुढे गेली.
एक मिनिट.
भाई, क्या है, क्या है विवेक?
विनर विनर. आम्ही खेळत नाही.
हा?
जाऊ दे, तर करूया काहीतरी.
मुझे घर जाना है.
चला आता चौथा कोण आहे?
निकिताला ना जाऊ.
निकिता.
चला.
जवळ जवळ.
मुझे घर जाना है.
स्क्रीनशॉट घेतला. अरे त्यात काय?
बघू ना, ॲटली 1 2 3 नंबर कोणाचे येत आहेत.
ते स्क्रीनशॉट घेतले.
सगळ्यात लास्ट माझा.
काय करू?
मच्छर होते
तुला फक्त एवढं लक्षात ठेव, विवेकला हरवायचे बस.
हा, एवढं विवेकच्या पुढे निघा.
मच्छर बाबा माझ्या.
माझ्या पुढे ही गेली.
विवेकच्या आधी.
मी
चला हो, आता निकिता येते चौथा प्लेअर.
दोघांचा फुगत नाही हो.
चला चालू करूया.
तो असं विचार गेलंय.
कमन, बस घ्या. हा, परत जातोय.
घे, फुगव फुगव नाही.
ए, परत ना, परत.
नाही नाही, फुगव तू फुगव. तुम्ही एका दगडात दोन पक्षी मारते.
घे.
अगं ए,
ए, असं हसवायचं नाही बाबा, असं हसवायचं.
नाही नाही, मला नाही दिले ना तुम्ही. अजिबात नाही देणार नाही सेकंड चान्स. मला दिला नाही मग.
ए, आता हसायचं नाही आता.
असा का? असा का?
कॉन्सन्ट्रेट जाते.
ए, सगळं बाहेर निघे.
माझ्या वेळी तुम्ही काय काय करत होती?
नाही गायत्री, गायत्री नको बोलत होती.
आणि तरी मी हसत होते तुमच्याकडे बघून.
ए गायत्री, नको बोलत होती तुला.
हो, आम्ही नको बोलत होतो.
ती तिला जमत नाही म्हणून ती नको बोलत होती. आधीच स्वतःला वाचवत होती.
5 वाजले.
सेव्ह करते
थांब, नको फुगत आहे घ्या.
ती हवा गेली नाही.
हवा तरी सोड.
बस, घ्या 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 घ्या, अर्धा अर्धा तरी न्या.
अरे.
मला ते यांना जमतात दोघांना.
विवेक टफ फायटर आहे बाबा.
First and second.
ते तुम्ही माझ्या आधी कप लावले ना.
बस झालं, घ्या घ्या घ्या. जातो तुमच्या आतमध्ये.
हो हो, हो, हो.
कडक यो कडक उडवला.
फुगवता फुगवता कप घेत होती. मी पूर्ण फुगवच्या नंतर कप घेतो.
स्ट्रॅटजी स्ट्रॅटजी आहे ती.
दोघांची बरं शर्यत लावायला लागेल ना.
परत
मग शरद लावायला लागेल.
हा, परत लावायची, बरोबर आहे.
मग
हा मग
मग आता तुम्ही चिटिंग कराल माझी स्ट्रॅटजी बरोबर
काय शूटिंग नाही, आम्ही हारू. काय टेन्शन नको.
टेन्शन, आम्ही आलो
अरे, ही पण काही कमी नाही.
तुम्ही नाही. हा हा, याला समजते ना माझी स्ट्रॅटजी.
ए, टायमिंग चालू केलंय ना, वयाचा पचका.
चालू आहे. नाही नाही.
मी तरी किती स्लो, मी तरी
अरे
ही ढकलते का जरा बघा हो.
हसत होतो मध्ये.
नाही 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 ढकलत.
ढकलू का हाताखाली ढकलू.
माझा टायमर लक्ष होता. एक मिनिट पण नव्हता झाला.
अरे, हवा काय गेलती?
धर बॉटल.
कोण?
घ्या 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 घ्या
मग
घे घे ताई, टायमिंग जातो ताई.
घ्या घ्या.
अरे गप्प बसा तुम्ही.
उडवा उडवा ती
बिचारीची हवा गेलती.
ताई, लवकर लवकर लवकर.
उडवा.
अरे अरे अरे, अरे.
घ्या घ्या, जा जा.
इथून नाही, इथून घे.
अरे इथून घे.
नाही, बरोबर तिथूनच.
नाही, बरोबर आहे.
घ्या तर. घ्या, अर्धा अर्धा न्या.
दम निघलेला आहे अशा तरीकेने.
ताई, 2 मिनिट झालं.
ताईंचा दम निघलेला आहे. अरे अरे अरे,
2 मिनिटाचा आईने केलता.
अरे.
बस घ्या, बस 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 बस.
हा, बस. आधीच सोड.
क्या बात आहे, तरी पण एवढा केलं.
बघ ना, मला तर एक तास द्या.
काय तरी घराला.
एक तास द्या, एक तास.
ओ.
वा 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 वा.
2:20. अरे, ते हसून हसून माझी वाट लावली.
दोन वीस
आणि इथं दम निघालाय निकिता
आई आठ
वा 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 वा.
दीदीचा.
विनर आहेस तू, चल.
माझं काय येणार आहे?
आई आठ करत होती.
माझं काय होणार आहे? काय?
आणि दोनदा माझी वाट लावली.
ओय,
यो लास्ट प्लेअर आहे.
माझ्या डेंजर तुम्ही करत होती.
माझं बघत आहे.
घेऊ का?
चला, आता पाचवा प्लेअर चाललाय.
ए ताई.
अगं थोडं तोंडात घाला.
चालू करायचा.
मला याच्या पुढे येतच नाही फुगवता.
चला, स्टार्ट.
तो दे. अगं ये.
ए भाई, लास्टला.
अच्छा, सॉरी.
म्हणजे इथं ना तिकडे होता.
ए ताई, नाही, नाही, नाही.
नाही, चालू आहे चालू आहे.
अगं अगं, हा.
आईला.
चल. एवढीच गोला डायरेक्ट पूर्ण लोटला.
हवा कडक होती.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ही पण आहे.
आहे टॉप 3 मध्ये.
टॉप 3 मध्ये.
ए बाबा, ही विनर वाटतं.
अरे इथं धरतात धरते.
डेंजर.
हा ना.
ही फर्स्ट आहे.
अरे यशी लावले तिकडे.
त्याचा काय संबंध?
मग काय झाला?
सकाळ मगासपासून येते.
मगातपासून आहे एसी.
मला काय संबंध?
मगासपासून आहे.
मगातपासून आहे.
मगासपासून आहे.
कमॉन.
बाबो, ताई का माझ्यावरती.
बाई नाना के ते फुगा फुगा के सीख गई.
हा मग? अरे अरे अरे
अरे अरे.
तो बोलतो का सगळं जाऊ मी तू तर असं दे.
ताई विनर.
घे घे.
ताई, घे लवकर.
पुढे घे तो.
थोडक्यात, थोडं थोडंसं थोडंसं.
काय काय शी.
अरे घे लवकर घे.
अरे, विवेकला हरवला.
नाही, मला नाही हरवलं हिने.
विवेकला हरवला.
विवेकला हरवला.
आयुष्यभर मला
तुझा किती होता?
माझा एक फक्त.
एक.
चला एक, चला, ओके, रेडी.
मी 10 मिनिटं आले
आता आपला लास्ट प्लेअर येतोय काहीतरी. चला, चालू करा.
भाजी नाही का नाही तुला टाक वाटाणा नाही का नाही वाटाणा पटकन खाली.
1 2 3.
अगं फुगव फुगव, त्यांचा नको लक्ष दे, माझं पण हे झाला.
ऊ, डोळे निघालेले आहे बाहेर.
अरे का नाशिक करू त्यांना.
थांब ना, करू तिला प्रयत्न करू दे.
हे कर, ट्राय कर.
हसून हसून तू हसवलं मला, माझा टाइम गेला.
मला पण हसवला.
मला पण किती हसवला.
फुगाव.
काय नाही हसवला.
मी माझी तर 10 सेकंद हसण्यातच गेले.
थोडासा थोडा फुगव. हा, बस, धर, पकड.
आणि एक मी पण तुझ्या लेवल होतो.
तेवढंच धर, फुगव.
जाऊ दे.
ठीक आहे.
तोंडात हवा नको सोडू.
मच्छर आहे इथं.
हा, बस, पकड.
पकड पकड हा.
पकड ए.
आई.
हा, एकच नंबर. परत उचल वेग.
हे तो उचल विवेक.
अरे तू जा.
तू माझा तू कर, तू जा बाबा.
जा, तुला तेवढा सपोर्ट आहे.
काय म्हणतात?
मी पण आताच फुगवलाय.
गायत्री.
अगं तुम्हाला आहे.
या जाऊ दे, हातात नेला पुढं. घे नको टाइम घालू.
चल लवकर.
ठेवला मी तुला.
लोटला.
पण लावू दे जरा थांब.
3 मिनिटाच्या नंतर झाला तर डिस्क्वालिफाय करू मग.
हा.
हा, चालेल.
वेग घालून घे.
तुझा 1.5
घे घे घे.
हा, बस खाली.
मिनिटचा झाला.
घे.
अगं, एक तरी जाऊ दे ना.
ए, मम्मीने एक एक्स्ट्रा ग्लास ऍड केला आणि तोच जात नाही.
एक तर जाऊ दे.
आई, इथे येल्लो टीम आली मध्ये.
मच्छर आली ती.
अरे हसू नका ना.
अगं, 3-2 मिनिटं.
एक तरी जाऊ दे, एक तरी घे तू. 3 मिनिट दिले तुला. हा, पाच पाच.
हा.
जा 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 पहिला जा बाऊला.
थोडासा थोडासा हलते तो पटकन.
एक मिनिटात तेवढं तरी होते.
अगं.
हा, घे.
झाला.
घे, घे, घे अजून. घे, घे, तेवढा होईल तेवढा.
दम निघला.
3 मिनिटापर्यंत आहे तेवढा.
ए, इथं झुमकं सांगतात म्हणजे
म्हणजे काय?
ती डोळे बघा कशी करताय.
उई, तुझा पण उडला.
झाला.
गेला गेला गेला. घे घे घे.
बस झाला.
आहे तेवढा.
झाला, थांब, झाला 3
दम निघला. जातो.
मध्ये.
तिकडे येतेच आता नाही.
गायत्रीला मी आई, भाऊ या, चला. Next player.
Next, next player.
आई, भाऊ भाऊ
ए, नेक्स्ट प्लेअर.
भाऊ, चला.
उठा, उतरा.
कानात कसं वाटतंय? कानात कसं वाटतं बघा.
उठा.
तिने अख्खा चेपला तो आवाज निघत नाही.
चला.
बोल रे, तू बोलतो का मी बोलू?
घ्या.
रेडी.
बस तेवढंच.
आई दादाने किती सेव्ह केला.
अरे ए, असं नाही हो, मला फुगवायचं बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा का मामा मागे होतं ना.
बरोबर आहे कॅमेरामॅन.
बघितला, तुमच्या वेळेला सांगितलं होतं तुम्ही आणि आम
हा. बाबा विनर भाऊ असतो.
नाही, मी पण अर्धा ठेवलेला सेम सेम.
हा ना.
मी पण सेम लगेच असं ठेवलेलं अर्धा.
अरे मग आम्ही मस्त ठेवलं, मग तर पुढे गेलो असतो आपण तुमच्याकडे.
जायचं.
हो.
मला येते तर तसंच जाता नाही मला.
भाऊ, कशाला आला तुम्ही? माझा नंबर घालवाला.
अरे तुझं इकडं लावलं बघ, नाही लावला.
नाही.
नाही लावला.
<laughs>
नाही गोळी.
अजून नाही, तुझं आहे नंबर.
थांब, बघूया.
नाही, तुषार दादा मला हलवत.
हा ना, मला पण वाटतं.
ए भाऊ, नाही हो, नाही, हे फक्त बिहाइंड सीन आहे.
नाही का?
नाही, माझा नंबर घालवता.
नाही म्हणजे आहे. हा, म्हणजे गेला.
गेला ए.
ओ.
ओ.
भाऊ नाही, भाऊ नाही, भाऊ नव्हता, नव्हता भाऊ, तुम्ही नव्हतं भाऊ, तुम्ही
हो.
आधीच झाला होता.
नव्हतं भाऊ, तुम्ही नव्हतं.
चल, झाला.
झाला.
या प्रकारे ही चिडत आहे, ही चिडत आहे.
विनर बाहेरचा प्लेअर जिंकलेला आहे.
नाही भाऊ, तुम्ही नव्हतं.
ए विनर विनर.
नाही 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 नाही.
विनर झालाय लास्ट येऊन.
ए, निघत पण मी विनर.
विनर.
आमचा काय होता?
ए माझं काय होतं?
ए, विनरला सलामी द्या.
आमचा नाही टाकलं तर बरं.
विनरला सलामी.
आईना.
ए बा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
आणि
सबस्क्राईब करा.
करा.